संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला सुरुवात झालेली या पुणतांबा गावातील ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत आज रेल्वे रोको आंदोलन सुरुवात केलेले आहे. आपण बघतोय की या ठिकाणी पुणतांबा या ठिकाणी कोविड काळात अगोदर ज्या सुरू असलेल्या रेल्वे आहेत त्या रेल्वे प्रशासन बंद केल्यामुळे येथील लोकांवर जे आहे उपासमारीची वेळ आलेली आहे आणि अनेक वेळा आंदोलन झाली, अनेक वेळा या ठिकाणी प्रशासनाने मागणी केली, मात्र या ठिकाणी प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्यामुळे या ठिकाणी हे आंदोलन होत आहे. नेमके आंदोलन कशासाठी आहे, काय आंदोलनाची भूमिका,
रेल्वे ज्या गाड्या रेल्वे गाड्या या स्टेशनला थांबल्या पाहिजेत. या ठिकाणी मुंबई पुण्याला जाण्याला आमच्या गावातले दोन ते तीन हजार लोक पुण्याला, मुंबईला, नागपूरला राहतात. त्यांना थांबा मिळत नसल्यामुळे त्यांना श्रीरामपूरला किंवा कोपरगावला जावं लागतं. पहिले याच स्टेशनला सर्व थांबे होते, त्या हिशोबाने आम्ही या ठिकाणी थांबा मिळावा यासाठी या ठिकाणी रेल्वे रोको आंदोलन करत आहोत.
अ, काय एकंदरीत युवकांची आणि विद्यार्थ्यांची काय भावना आहे?
विद्यार्थ्यांची भावना अशी आहे की दौंड आणि मनमाड हे पुणतांबा या मार्गावर असलेलं जंक्शन हे राज्यातील सगळ्यात मोठं जंक्शन आहे. येथे एक सुद्धा गाडी कोविड नाईन्टीन पासून रद्द झाल्यामुळे थांबत नाही. येथील युवकांना श्रीरामपूर असेल, कोपरगाव येथे प पर तालुक्यात शिक्षणासाठी जावं लागतं, त्यासाठी ह्या गाडी रद्द झाल्यामुळे एस टीने जावं लागतं. परंतु चुकीचे अंडरपास बनवल्यामुळे त्या अंडरपासची साईज कमी असल्यामुळे तिथून एस टी निघत नाही, बसला निघायला अडचण येते. येथील शालेय विद्यार्थी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, त्यांना याचा खूप त्रास होतो. आणि त्या एस टी रद्द झाल्यामुळे आता या युवकांनी कोणाकडे दाद मागायची? आम्ही टी व्ही नाईनला जे असेल तुमचं जय महाराष्ट्र पत्रकार, आम्ही तुमच्याकडे एका आशेने बघत आहोत की तुम्ही आम्हाला नक्की न्याय मिळवून देणार, याचा तुमचा सिंहाचा वाटा असेल.
अ, काय शेतकऱ्यांची काय भावना आहे?
असं आहे, गेली ब्रिटिशांच्या काळापासून या स्टेशन आहे. शेतकरी शेतकऱ्यांना आपला शेतीचा माल हा चांगला भाव मिळवण्यासाठी शहरात नेता येत नाही आणि जो माल न्यावा लागतो त्याची वाहतूक महागात पडते. रेल्वेने जर माल नेला तर शेतकऱ्यांचा यामध्ये फायदा होतो, दोन पैसे शेतकऱ्यांच्या पदरात पडतात. पण या गाव या शासनाने शेतकऱ्यास देशाधडीला लावलं. जोपर्यंत आता ही रेल्वे थांबणार नाही, आम्ही जय महाराष्ट्राच्या माध्यमातून सांगतो, जोपर्यंत रेल्वे थांबणार नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही.
एकंदरीत आपण हे बघतोय की या ठिकाणी जे पुणतांबा ग्रामस्थ आहे, अतिशय आक्रमक भूमिका घेतली आहे. रेल्वे पटरीवर या पुणतांबा रेल्वे स्थानकापाशी या ठिकाणी आंदोलन सुरू झालेले आहे. बघूया प्र-, केंद्र शासन रेल्वे प्रशासन या संदर्भात काय करतं ते. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता पुणतांबा, अहमदनगर.